नमस्कार मित्रांनो, मी Vilas chatur ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे. M P S C skill test mock exam यासाठी जे सॉफ्टवेअर्स आपण बनवलेले आहे एम सी आर टी आर कंपनीनी टायपिंग प्रॅक्टिस टूल, याच्यावरती एक व्हिडिओ मी अगोदर ऑलरेडी बनवलेला आहे पार्ट वन. आपण पार्ट टू बनवत आहोत. पार्ट टू याच्यासाठी बनवत आहोत तर ह्या सॉफ्टवेअरमध्ये काही चेंजेस मी केलेले आहेत, काही नवीन अपडेट आणलेले आहेत. ऑलरेडी याच्यामध्ये आपण पॅसेज वाढवलेले आहेत. जर तुम्ही बघितलं असेल तर आपण इंग्लिशमध्ये पॅसेज वाढवलेले आहेत. टोटल आपण इथं सिक्स्टी टू पॅसेज केलेले आहेत. मराठीमध्ये पण पॅसेज वाढवलेले आहेत. जरी आपण पॅसेज वाढवलेले असेल मित्रांनो, एटी टू पॅसेज केलेले आहे, तरी पण आपण ऑलरेडी या सॉफ्टवेअरमध्ये कस्टमाइज नावाचा एक ऑप्शन होता, ज्याच्यामध्ये आपण ह्या बॉक्समध्ये पॅसेज टाईप करून किंवा कॉपी पेस्ट करत होतो, पण सेव्ह ऑप्शन नव्हता. तर ह्या सॉफ्टवेअरमध्ये मी आता नवीन ऑप्शन आणलेला आहे का जी मी सेव्ह पण करू शकतो. समजा आता याच्यामध्ये दोन पॅसेज आहे, मी ते डिलीट करतो. तर या सॉफ्टवेअरमध्ये कस्टमाइजमध्ये मला जर नवीन पॅसेज जर हवा असेल तर मी न्यू बटनावरती क्लिक करेल. इथं मी पॅसेज टाईप करू शकतो किंवा अदर मी पॅसेज कॉपी पेस्ट पण करू शकतो. माझ्याकडे दोन पर्याय आहेत. जर मला स्वतः असं वाटतं की मला इथं टाईप करायचं आहे तर मी टाईप करू शकतो किंवा मी पॅसेज कॉपी पेस्ट करू शकतो, जे माझ्याकडे कंटेंट्स आहेत, अदर आहेत. आणि मी जर सेव्ह बटनावरती क्लिक केलं तर तो पॅसेज वन नावाने पॅसेज वन नावाने सेव्ह होईल. अशा प्रकारे मी कितीही पॅसेज याच्यामध्ये सेव्ह करू शकतो किंवा टाईप करू शकतो, तेवढे तेवढे ते पॅसेज याच्यामध्ये ऍड होत जाणार. उद्या मला एखाद्या पॅसेजमध्ये समजा काही वर्ड करेक्ट करायचा आहे किंवा त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचा आहे तर मी त्याच्यामध्ये जर मी टाईप केलं तर ऑटोमॅटिक मला सेव्ह बटन येईल आणि मी सेव्ह केलं तर तो जो वर्ड आहे त्याच्यामध्ये ऍड होतो. तर अशा प्रकारे मी कोणत्याही पॅसेजमध्ये परत काही चेंजेस करू शकतो, त्याला सेव्ह करू शकतो किंवा जर मला परत नवीन पॅसेज हवा असेल तर मी परत न्यू वरती क्लिक करून परत मी पॅसेज कॉपी पेस्ट करू शकतो किंवा टाईप करू शकतो. दुसरी गोष्ट काय, मला समजा एखादा लेसन जर याच्यामध्ये क्रिएट करायचा असेल, ज्या गोष्टी मला वारंवार चुकतात माझ्याकडनं आणि तेच जर वर्ड मला याच्यामध्ये टाईप करून ठेवायचे असेल तर तेही वर्ड मी करू शकतो किंवा जे वर्ड कॉमन येणाऱ्या गोष्टी आहेत, कधी आम्हाला हमेशा हव्या आहेत त्याची मला प्रॅक्टिस करायची, ते ते वर्ड्सही आपण याच्यामध्ये लेसन म्हणून तयार करून सेव्ह करून ठेवू शकतो, जेणेकरून आपल्याला पाहिजे त्यावेळेस आपण त्याची प्रॅक्टिस करू शकतो. तर अशा गोष्टीसाठी हा एक कस्टमाइज ऑप्शन मी याच्यामध्ये तुम्हाला कस्टमाइज ऑप्शनमध्ये तुम्हाला याच्यामध्ये तुम्ही स्वतःचा लेसन तयार करू शकता, तुम्ही स्वतःचा पॅसेज ऍड करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये पॅसेजची कधीच कमी पडणार. पण आपल्या सॉफ्टवेअरमध्ये तुम्ही स्वतःच कस्टमाइज ऑप्शन तयार केलेला आहे, जेणेकरून तुम्ही स्वतः याच्यामध्ये पॅसेज ऍड करू शकता. आणि जर तुम्हाला असं वाटलं मला एखादा पॅसेज नको आहे, त्याचं आता मला काम झालं, तर तुम्ही त्याला डिलीटही करू शकता. तो ऑप्शन पण मी याच्यामध्ये दिलेला आहे, तर तो तो पॅसेज तुमचा डिलीट होईल आणि जो राहिलेले पॅसेज तुम्हाला इथं शो होतील त्याच नंबरमध्ये. तर अशा प्रकारचं तुम्हाला खूप चांगला कस्टमाइज करून दिलेलं सॉफ्टवेअर आहे मित्रांनो. नंबर वन सॉफ्टवेअर तयार केलेलं आहे आपण, जे खास विद्यार्थ्यांच्या सगळ्या गोष्टी गरजा लक्षात घेऊन तयार केलेलं सॉफ्टवेअर. त्याच्यामुळे सॉफ्टवेअर हे hundred percent error less software तयार केलेलं आहे. तर इच्छुक ज्यांना हे सॉफ्टवेअर घ्यायचं असेल, पाच मार्च पर्यंत या सॉफ्टवेअरची किंमत आपण फक्त थ्री हंड्रेड रुपीज ठेवलेली आहे. मित्रांनो, पाच मार्च नंतर हे सॉफ्टवेअर आपण पाचशे रुपयाला विकलेला विकणार आहोत. हे ज्या कंपनीने तयार केलेले एम सी I T R कंपनीने, यांनी तो निर्णय घेतलेला आहे की पाच मार्च नंतर ह्या सॉफ्टवेअरची किंमत पाचशे रुपये असणार आहे. सध्या हे सॉफ्टवेअरची किंमत पाचशेच आहे, फक्त मी माझं मार्जिन काढून तुम्हाला तीनशे रुपयामध्ये देत होतो. पाच मार्च पर्यंतच हे सॉफ्टवेअर तुम्हाला फक्त तीनशे रुपयामध्ये मिळणार आहे. त्यानंतर ही सॉफ्टवेअरची किंमत पाचशे रुपयेच असणार आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये आपण खूप चेंजेस केलेले आहेत, कस्टमाइज केलेले आहेत, विद्यार्थ्यांच्या नुसार आपण हे सॉफ्टवेअर तयार केलेलं आहे. याच्यामुळे पॅसेजची याच्यामध्ये अजिबात कमतरता भासणार नाही. सिक्स मंथ याची व्हॅलि व्हॅलिडिटी आहे. जरी एक्झाम पुढे पाठीमागे गेली तर आपण दोन महिने तीन महिने असं काहीच ठेवलेले नाही. सिक्स मंथसाठी हा सॉफ्टवेअर आपण व्हॅलिडिटी ठेवलेली आहे आणि एकदम तुमच्या गरजा लक्षात घेऊन हे सॉफ्टवेअर तयार केलेलं आहे मित्रांनो. तर नक्की तुम्ही याचा उपयोग घ्या. ट्रायल बेस सध्या वापरा तुम्ही. ट्रायल बेस खूप कमी कालावधीमध्ये चालणार आहे, तर तुम्ही त्याचा पुरेपूर वापर करा. आणि जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही त्या क्यू आर कोडला पेमेंट करून तुम्ही सिरियल की मागवू शकता. फक्त पाच मार्च पर्यंतच या सॉफ्टवेअरची किंमत तीनशे रुपये आहे. त्यानंतर प्लीज या सॉफ्टवेअरची किंमत मी पाचशे रुपये ठेवणार आहे आणि पाचशे रुपयालाच ते विकलं जाईल. याची आपण सगळ्यांनी नोंद घ्या. जर आवडलं तर नक्की घ्या, नाही तर आपण दुसरं सॉफ्टवेअर वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.